ती ती दारात उभी आहे. ती काळी सावली माझ्या माझ्या जवळ येत आहे. ती मारून टाकेल मला. आई, आई, वाचव मला आई. असं म्हणत अनिल आपल्या आईच्या कुशीत तोंड लपवून बसला. आपल्या पोराची अशी दशा पाहून अनिलची आई विमला ओक्साबोक्शी रडू लागली. नमस्कार मित्रांनो, अनिल एक निष्णात ॲडव्होकेट, पण त्याची अशी दशा कशी झाली? असं काय घडलं ज्यामुळे अनिलचं मानसिक संतुलन बिघडलं? यासाठी अनिल लहानपणी असताना कसा होता आणि मोठा झाल्यावर त्याचं मानसिक संतुलन कसं ढासळलं, तो या मानसिक विकारातून बरा झाला की कायमचा वेडा झाला, हे जाणून घेण्यासाठी ही हॉरर आणि सस्पेन्स स्टोरी शेवटपर्यंत नक्की ऐका. चला तर मग कोणताही टाइमपास न करता आपण वळूया आपल्या आजच्या भयकथेकडे. कथेचे नाव आहे भ्रम वेडा, येड्या चेड्याची काळी करणी. अनिल एक होतकरू नवतरुण, आपल्या आईचा एकुलता एक मुलगा. अनिल 7 वर्षांचा असतानाच त्याचे बाबा वारले होते. घरची परिस्थिती खूपच हालाकीची होती, पण त्यांचं मुंबईतील घाटकोपरला स्वतःचं घर होतं. ही एकच जमेची बाजू होती. त्याची आई विमलाने खूप काबाड कष्ट करून अनिलला लहानाचं मोठं केलं होतं. अनिल अभ्यासात आणि तर्कबुद्धीने खूपच हुशार होता. त्याने ॲडव्होकेटची पदवी मिळवली आणि 2 वर्षे एका निष्णात वकिलाच्या हाताखाली काम केलं. वकिलीतील बारकावे त्याने व्यवस्थितपणे अवगत केले होते. नंतर त्याने स्वतःचं ऑफिस सुरू केलं, पण 3 महिने झाले त्याला एकही कोर्ट केस मिळाली नव्हती. म्हणून त्याने एक अवघड केस विनामूल्य लढण्याचा निर्णय घेतला. एका श्रीमंत उद्योगपतीच्या मुलाची केस त्याला मिळाली. मोठमोठ्या वकिलांनी ही केस नाकारली होती, म्हणून नाईलाजाने त्या श्रीमंत उद्योगपतीने आपल्या मुलाची केस अनिलला दिली. आश्चर्य म्हणजे आपल्या तर्कबुद्धीच्या जोरावर ही केस अनिलने सहज जिंकली. खुश होऊन त्या श्रीमंत उद्योगपतीने अनिलला लाखो रुपये दिले आणि आपला ठाणे जिल्ह्यातील बंगला व कार भेट म्हणून दिली. अनिल घाटकोपरचे चाळीतील घर सोडून आईसोबत ठाण्याच्या बंगल्यात राहायला गेला. 2च वर्षात अनिल एक प्रसिद्ध वकील बनला, पण त्याची ही प्रगती कुणाच्या तरी डोळ्यात सलत होती.
अनिलची आई विमलाने अनिलचं लग्न करायचं ठरवलं. पुण्यातील एका धनाढ्य बिल्डरची मुलगी सानिकाबरोबर अनिलचा विवाह ठरला. 2-4 दिवसानंतर अमावस्याच्या रात्री अनिलला एक स्वप्न पडलं. त्याच्या छातीवर काळे कपडे घातलेली एक विभत्स चेहऱ्याची बाई बसली होती आणि ती विक्षिप्तपणे खिदळून हसत त्याचा गळा दाबत होती. तो पलंगावर जोरजोरात पाय आपटत तिचा प्रतिकार करत होता. असं भयानक स्वप्न पाहून अनिल धडपडून जागा झाला. त्याचं पूर्ण अंग घामाने भिजलं होतं. थोड्या वेळाने त्याच्या गळ्याभोवती जळजळ होऊ लागली. हाताने चाचपले असता त्याच्या हाताला रक्त लागलं. रक्त पाहून अनिल संभ्रमात पडला. आधी त्याला वाटलं स्वप्न होतं की खरोखरच एखादी चेटकीण आली होती. नाही नाही, ही भूतखेतं म्हणजे एक प्रकारची अंधश्रद्धा आहे. मी शिकला सावरलेला माणूस कुठं भूताखेतांचा विचार करू लागलो. कदाचित स्वप्नामध्ये आपलीच नखं आपल्याला लागली असतील. सकाळी आईने विचारले असता अनिलने रात्री पडलेलं स्वप्न तिला सांगितलं. कधी कधी पडतात अशी स्वप्ने, म्हणून तिनेही मनावर घेतलं नाही. संध्याकाळी एका केस संदर्भात सल्ला घेण्यासाठी एक दुसरा वकील अनिलला भेटायला आला होता. अनिलने कॉफी मागवली. त्या वकिलाच्या केसची फाईल स्टडी करत अनिल कॉफी पित होता. अनिलला त्या केस संदर्भात काहीतरी धागादोरा सापडला म्हणून अनिलने आनंदाच्या भरात झटक्याने वळून त्या दुसऱ्या वकिलाकडे पाहिलं. त्याचा चेहरा पाहून अनिल प्रचंड घाबरला. भीतीपोटी त्याच्या हातून कॉफीचा कप सुटला आणि त्याच्याच अंगावर पडला. त्याचे कपडे कॉफीने माखले होते. त्याचं शरीर भीतीने थरथरत होते. त्या दुसऱ्या वकिलाच्या ऐवजी अनिलला एका चेटकिणीचा विभत्स चेहरा दिसला होता आणि ती चेटकीण त्याच्याकडे बघून विक्षिप्तपणे हसत होती. अनिलने पुन्हा त्या दुसऱ्या वकिलाकडे पाहिलं. आता त्याचा चेहरा नॉर्मल दिसत होता. अनिलला वाटलं त्या अमावस्याच्या रात्री पडलेल्या स्वप्नाचा परिणाम अजूनही मनावर आहे, त्यामुळे असा भ्रम झाला असावा. त्याने स्वतःला सावरलं आणि त्या दुसऱ्या वकिलाला त्याच्या केस संदर्भात एक विशेष सल्ला दिला. रात्री ऑफिस बंद करून अनिल आपल्या कारने घरी निघाला. अचानक रोडवर कारच्या समोर तीच स्वप्नातील चेटकीण त्याला दोन्ही हात पसरून उभी असलेली दिसली. समोरील दृश्य बघून अनिल घाबरला. त्याने करकचून ब्रेक दाबला. पण कार जाऊन त्या चेटकिणीला धडकली. जबर दणका बसल्यामुळे ती चेटकीण लांब जाऊन पडली. अनिलच्या कारच्या भोवती लोकांचा घोळका जमा झाला. घडलेल्या प्रसंगाने अनिल थरथर कापत होता. लोकांच्या जमावाने अनिलच्या कारच्या काचा फोडल्या आणि अनिलला कारमधून खेचून बाहेर काढलं. तेवढ्यात गस्त घालणारी पोलिसांची गाडी तेथे आली. अनिल सरांना पाहून पोलिसांनी तातडीने लोकांच्या जमावापासून त्यांना सोडवलं.
अपघात होऊन समोर पडलेल्या त्या स्त्रीकडे अनिल पोलिसांसोबत गेला. त्या स्त्रीला पाहून अनिल भानावर आला. ती स्त्री चेटकीण नव्हती, एक सामान्य स्त्री होती. त्या स्त्रीचा चेहरा रक्तबंबाळ झाला होता. तिला जबर मार बसला होता, पण ती जिवंत होती. तिचा श्वासोच्छवास चालू होता. अनिलला अतोनात दुःख झालं. अनिल आणि पोलिसांनी मिळून त्या अपघातग्रस्त स्त्रीला इस्पितळात दाखल केलं. त्या स्त्रीच्या उपचाराचा खर्च अनिलने स्वतः करण्याची तयारी दाखवली. अनिलने दुसऱ्या दिवशी एका मानसोपचार तज्ज्ञांची भेट घेतली. स्वप्नापासून ते त्या स्त्रीच्या अपघातापर्यंतचा घडलेला प्रसंग त्यांना सांगितला. त्यांनी अनिलला झोपेच्या गोळ्या आणि अजून काही दुसऱ्या गोळ्या दिल्या व रोज सकाळी मेडिटेशन करण्यासाठी सांगितलं. डॉक्टरांच्या सांगण्याप्रमाणे अनिल रोज मेडिटेशन करत होता आणि औषधे खात होता. अनिलला जरा बरं वाटत होतं. जवळपास एक हप्ता निघून गेला. कोणताही अनुचित प्रकार घडला नव्हता. अनिलला वाटलं, जास्त प्रमाणात कामाचा व्याप आणि त्या भयावह स्वप्नामुळे आपली मनस्थिती अशी झाली असावी. काही दिवसांनी अनिल कोर्टात एक केस लढत होता. अनिलने साक्ष आणि काही पुराव्यांच्या आधारे ती केस जिंकली. समोर आपल्या आसनावर बसलेली लेडी जज अपराध्याला सजा सुनावत होती. परंतु त्या लेडी जजची सुनावणी कोर्टात उपस्थित असलेल्या जनतेला मान्य नव्हती, म्हणून ते लोक हलकल्लोळ माजवू लागले. अनिल लेडी जजकडे बघत ती देत असलेली सुनावणी लक्षपूर्वक ऐकत होता. जनतेचा हलकल्लोळ पाहून लेडी जज ऑर्डर ऑर्डर म्हणत हातोडा आपटत होती. अचानक त्या लेडी जजच्या ऐवजी अनिलला तिच्या जागी ती स्वप्नातील चिटकीण दिसू लागली. अनिलचं हृदय प्रचंड वेगाने धडकू लागलं. अनिलला वाटलं, मला पुन्हा भ्रम होऊ लागला आहे. त्याने स्वतःच्या मनाला सावरण्याचा प्रयत्न केला, आपलं काळीज घट्ट केलं आणि त्या चेटकिणीवरून दृष्टी हटवून न्यायालयात बसलेल्या लोकांना पाहू लागला. पण न्यायालयात कुणीच नव्हतं. संपूर्ण अंधार पसरला होता. त्याच्या कानावर फक्त ऑर्डर ऑर्डर आणि हातोड्याचा आवाज ऐकू येत होता. अनिलने पुन्हा वळून त्या लेडी जजच्या वेशभूषेत असलेल्या चेटकिणीकडे पाहिलं. सगळीकडे अंधार पसरला होता. फक्त त्या लेडी जजच्या वेशभूषेत असलेल्या चेटकिणीवर एखाद्या फोकसचा प्रकाश झोत पडल्यासारखा वाटत होता. ती हातोडा ठोकत सजा सुनावत होती. मिस्टर अनिल, हे न्यायालय तुम्हाला मरेपर्यंत फाशीची सजा सुनावत आहे. To be hanged till death, असं म्हणत ती मोठमोठ्याने खिदळून हसू लागली. जजच्या वेशभूषेत असलेल्या त्या चेटकिणीने बसल्या जागेवरूनच आपला हात लांब केला आणि अनिलच्या डोक्यात ऑर्डर ऑर्डर म्हणत 4-5 हातोड्याचे ठोके मारले. अनिल घाबरून आपल्या दोन्ही कानावर नाही नाही म्हणत किंचाळत होता. तेवढ्यात त्याची शुद्ध हरपली आणि तो जमिनीवर कोसळून पडला. अनिलला तातडीने इस्पितळात दाखल करण्यात आलं.
अनिलच्या डोक्यावर 5 टेंगूळ आले होते. डॉक्टरांनाही आश्चर्य वाटलं. एखाद्या व्यक्तीला भ्रम होतो की कुणीतरी डोक्यावर हातोडा मारत आहे आणि त्या भ्रामक कल्पनेने त्या व्यक्तीच्या डोक्यावर टेंगूळसुद्धा येतात. This is impossible. अनिलच्या लग्नाला 4 दिवस बाकी असताना हा प्रसंग घडला होता. अनिलची आई खूपच चिंतेत दिसत होती. 2 दिवसांनी अनिलला बरं वाटू लागलं. अनिलच्या लग्नासाठी अनिल, त्याची आई आणि त्यांचे नातेवाईक मिळून एका लक्झरी बसने पुण्याला गेले. लग्नाची जोरदार तयारी सुरू होती. वधूवर पक्षाच्या नातेवाईकांनी अनिल आणि सानिकाच्या मध्ये अंतरपाट धरला. मंगलाष्टके सुरू झाली. तदनंतर अनिलने सानिकाच्या गळ्यात मंगळसूत्र बांधलं. मंगळसूत्र बांधून झाल्यावर अनिल आणि सानिकाने हलकेसे लाजून एकमेकांना पाहिलं. पण ती सानिका नव्हती. अनिलला सानिकाच्या ऐवजी नवरीच्या वेशभूषेत ती चेटकीण दिसत होती. ती अनिलकडे बघून विक्षिप्त हसत होती. आता तुझं आणि माझं लग्न झालं आहे. आता मी कायमची तुझ्यासोबत राहणार आहे. तुला सोडून मी कुठेच जाणार नाही. त्या चेटकिणीचा भयानक चेहरा बघून अनिलचे डोळे विस्फारले. तो जोरात ओरडला. भीतीने त्याचा श्वासोच्छ्वास बंद झाला आणि त्याला एक जोरदार हार्टअटॅक आला. अनिल धाडकन खाली कोसळला. लग्नातील वऱ्हाडी मदतीसाठी धावून आले. अनिलची आई खूपच घाबरली होती. अनिलचे सासरेबुवा बेशुद्ध अवस्थेत पडलेल्या अनिलकडे बघत मनातल्या मनात विचार करत होते, जावई अनिलला एखादा गंभीर आजार तर नाही ना? सगळ्या वऱ्हाडींचे चेहरे उतरले होते. परंतु अनिलची अशी दशा पाहून कुणाच्या तरी चेहऱ्यावर एक कुत्सित आनंद झळकत होता. अनिलला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. डॉक्टरांनी तपासून पाहिले असता अनिलचे हृदयाचे ठोके व्यवस्थित पडत होते, पण अनिल बेशुद्ध होता. डॉक्टरांना काही कळालं नाही. अनिलच्या आईला आणि सासऱ्यांना डॉक्टरांनी सांगितलं, कदाचित कामाच्या अतिव्यापामुळे आणि पुरेशी झोप न मिळाल्याने हार्ट अटॅक आला असावा. पण घाबरण्याचं काही कारण नाही. अनिल आता सुस्थितीत आहे. त्याला शुद्ध आली की तुम्ही भेटू शकता. काही वेळाने अनिलला शुद्ध आली. अनिलची आई आणि सासऱ्यांनी त्याची भेट घेतली. अनिल आता नॉर्मल होता. दुसऱ्या दिवशी अनिलला डिस्चार्ज मिळाला. अनिल आणि त्याची आई आपल्या ठाण्याच्या बंगल्यावर आले. रात्र झाली. अनिल आपल्या बेडवर डोक्याच्या मागे हात ठेवून टेकून बसला होता. अचानक त्याला पैंजणांचा छमछम आवाज ऐकू आला. अनिलचे कान टवकारले, डोळे विस्फारले, भुवया उंचावल्या.
आवाज बेडरूमच्या दाराच्या दिशेने येत होता. त्याने जरा घाबरतच दाराच्या दिशेने पाहिलं. ती चिटकीन, ती स्वप्नातील काळी सावली दारात उभी होती. ती विक्षिप्त हावभाव करून अनिलला म्हणत होती, आपल्या दोघांचं लग्न झालं आहे ना, मग मला सोडून तू एकटाच घरी आलास? आता मी तुझ्या आत्म्याला माझ्यासोबत आमच्या जगात घेऊन जायला आली आहे. चल आवर लवकर, हा देह सोड आणि चल माझ्यासोबत. तिचे ते उद्गार ऐकून अनिल घाबरून जोरजोरात आईला हाका मारू लागला. त्याची आई धावतच आली. अनिल भीतीने थरथर उडत होता. अनिल विक्षिप्तपणे मोठमोठ्याने ओरडू लागला, आई बघ, तिथे कोण आलंय? ती ती दारात उभी आहे, ती काळी सावली माझ्या माझ्याजवळ येत आहे, ती मारून टाकेल मला. आई, आई वाचव मला आई. असं म्हणत अनिल आपल्या आईच्या कुशीत तोंड लपून बसला. आपल्या पोराची अशी दशा बघून अनिलची आई विमला उक्साबुक्शी रडू लागली. तिने खूप प्रेमाने समजावून अनिलला भानावर आणलं. अनिल इकडे तिकडे पाहू लागला. ती चेटकीण त्याला कुठेच दिसली नाही. त्याला जरा हायसं वाटलं. रात्री अनिल बेडवर झोपला होता. अचानक त्याच्या छातीवर हात पडला. अनिलने दचकून पाहिलं. ती चेटकीण त्याला बिलगून झोपली होती. अनिलने पूर्ण ताकदीनिशी तिला जोरात लांब ढकललं आणि पळून जाऊन बेडरूमचं दार उघडू लागला. पण पूर्ण ताकद लावून सुद्धा दार उघडत नव्हतं. अनिल पुन्हा मोठमोठ्याने ओरडून आईला हाका मारू लागला. ती चेटकीण अनिलची दशा बघून विक्षिप्त हसली. हसतच ती त्याला म्हणत होती, अरे नवरोबा, असा काय करतोस? आज आपली मधुचंद्राची रात्र आहे ना, मग माझ्यापासून लांब का पळतोस? ये माझ्याजवळ, मी तुला आमच्या भूतांच्या जगात घेऊन जाते. तेवढ्यात अनिलची आई येऊन जोरजोरात दार बडवू लागली. त्यांचा तो गोंधळ पाहून आजूबाजूच्या बंगल्यातले लोक धावून आले. त्यांनी बेडरूमचं दार तोडलं आणि आत शिरले. आतमध्ये अनिल बेशुद्ध अवस्थेत पडला होता. एका माणसाने अनिलच्या तोंडावर पाणी शिंपडून त्याला शुद्धीवर आणलं. शुद्धीवर येताच अनिल पुन्हा मोठमोठ्याने ओरडू लागला, ती आली, ती पुन्हा आली. त्याची अशी दशा पाहून त्यांच्या शेजाऱ्यांनी अनिलच्या आईला सल्ला दिला की अनिलला वेड्यांच्या हॉस्पिटलमध्ये दाखल करा, अन्यथा आम्हाला तुमच्या विरुद्ध कंप्लेंट करावी लागेल. आता अनिलला दिवसा आणि रात्रीही सगळीकडे ती चिटकीण दिसू लागली होती. तिला पाहून मोठमोठ्याने ओरडत अनिल घरभर फिरत पळत सुटायचा. संपूर्ण दिवस अनिलचा गोंगाट ऐकून शेवटी न राहून शेजारील लोकांनी त्याची कंप्लेंट केली. मेंटल हॉस्पिटलमधील कर्मचाऱ्यांनी अनिलला पकडून ॲम्ब्युलन्समध्ये टाकलं आणि घेऊन गेले.
आपल्या मुलाच्या वियोगाने अनिलच्या आईने खाणंपिणं सोडून दिलं. काही दिवसांतच तिचा मृत्यू झाला. अंतिम संस्कारासाठी पागलखान्यातून काही वेळापुरते तेथील कर्मचारी अनिलला घेऊन आले. अनिलचे सासरे आणि पत्नी सानिका आपल्या एका जिवलग मैत्रिणीसोबत आली होती. सानिकाची मैत्रीण केतकी खास करून अनिलची दशा बघण्यासाठी आली होती. केतकीने आपल्या मोबाईलने अनिल त्याच्या आईचा अंतिम संस्कार करतानाचा व्हिडिओ शूट केला. अंतिम संस्कार झाल्यावर पागलखान्याचे कर्मचारी अनिलला पुन्हा पागलखान्यात घेऊन गेले. इकडे अनिलचे सासरे, सानिका आणि केतकी आपापल्या घरी निघून गेले. केतकीने अंतिम संस्कार करतानाचा अनिलचा व्हिडिओ आपल्या वडिलांना दाखवला. केतकीचे बाबा गुणाजी महाराज गावातील दत्त मंदिराचे पुजारी होते. त्यांना बऱ्याच नाथपंथी शाबरीविद्या आणि अलौकिक सिद्धी प्राप्त होत्या. त्यांनी तो व्हिडिओ लक्षपूर्वक पाहिला. तेवढ्यात अनिलची पत्नी सानिका तेथे पोहोचली. सानिकाने गुणाजी महाराजांना विचारलं, यांना खरंच वेड लागलं आहे की हा काही बाहेरचा प्रकार आहे? गुणाजी महाराजांनी सानिकाला हातानेच इशारा करून बघतो म्हणून सांगितलं. गुणाजी महाराजांनी त्यांना सिद्ध असलेल्या छायापुरुषाला अनिलच्या वेडसरपणाचं कारण विचारलं. छायापुरुषाने गुणाजी महाराजांना अनिलची इत्यंभूत माहिती दिली. गुणाजी महाराजांनी सानिकाला सांगितलं, पागलखान्यात अर्ज करा आणि 4 दिवसांसाठी अनिलला इकडे गावात घेऊन या. गुणाजी महाराजांच्या सांगण्याप्रमाणे सानिका पागलखान्याच्या कर्मचाऱ्यांच्या मदतीने अनिलला गुणाजी महाराजांकडे घेऊन आली. गुणाजी महाराजांनी अनिलला अंगणात बाहेरच एका खांबाला बांधायला सांगितलं. गुणाजी महाराजांच्या सहकाऱ्यांनी अनिलला एका दोरखंडाने खांबाला बांधलं. गुणाजी महाराजांनी आपल्या एका अलौकिक शक्तीला पाचारण केलं, पण ती शक्ती त्यांच्याशिवाय कुणालाही दिसत नव्हती. त्यांनी त्या शक्तीला आदेश दिला, तशी ती शक्ती वायू वेगाने उडत तेथून निघून गेली. एका तासानंतर गुणाजी महाराजांच्या समोर एक काळी बाहुली येऊन पडली. त्या अलौकिक शक्तीने ती काळी बाहुली आणली होती. त्या बाहुलीला पाहिल्याबरोबर अनिल जोरजोरात ओरडू लागला, ती आली, ती आली, ती काळी सावली आली, मला घेऊन जाईल. तेवढ्यात गुणाजी महाराजांनी आपल्या डाव्या पायाची चामड्याची चप्पल त्या काळ्या बाहुलीवर ठेवली. तसा त्या काळ्या बाहुलीतून वटवाघुळाप्रमाणे ची ची चित्कार बाहेर पडू लागला. इकडे अनिल देखील शांत झाला होता. गुणाजी महाराजांनी त्या काळ्या बाहुलीला निरखून पाहिलं. त्या काळ्या बाहुलीच्या डोक्यावर अनेक टाचण्या टोचलेल्या होत्या. गुणाजी महाराज सानिकाला म्हणाले, जर या बाहुलीच्या डोक्यावरील टाचण्या मंत्रपठण करून काढल्या तर अनिल बरा होईल, त्याला लागलेले वेड कायमचे निघून जाईल. आणि जर का या बाहुलीला करणी पलटवण्याचा मंत्र म्हणून चिंचेच्या झाडाखाली उलटं काढलं तर अनिलवर ज्याने करणी केली होती त्याच्यावरच ती करणी उलटेल.
सानिका म्हणाली, ही करणी तुम्ही उलटवा, कारण याच करणीमुळे माझे पती अनिलला अतोनात त्रास भोगावा लागला. शिवाय माझ्या सासूचाही जीव गेला. म्हणून ज्या कोणी ही करणी केली आहे ती व्यक्ती माफीच्या लायकीची नाही, म्हणून ही करणी उलटवा. सानिकाच्या सांगण्यानुसार करणी पलटवण्याचा मंत्र म्हणून चिंचेच्या झाडाखाली त्या बाहुलीला खाली डोकं आणि वर पाय करून गाडून टाकलं. इकडे अचानक अनिलच्या डोक्याला झटका बसला. त्याला असं वाटलं की एखादी टोकदार वस्तू कुणीतरी त्याच्या डोक्यातून उपसून काढली आहे. त्याला डोकं हलकं वाटू लागलं. तो पूर्णपणे भानावर आला होता. त्याला होणारे भ्रम आणि वेडसरपणा समाप्त झाला होता. गुणाजी महाराजांनी अनिलला बांधलेली रस्सी खोलली आणि म्हणाले, सानिका माझ्या लेकीप्रमाणे आहे, तिला सुखाचं ठेव. जा आता आणि सुखाचा संसार कर. अनिल म्हणाला, पण ही करणी माझ्यावर कुणी केली आणि का केली? गुणाजी महाराज म्हणाले, करणी कुणी केली होती त्या व्यक्तीचं नाव मी सांगणार नाही, पण ती करणी कुणी केली हे तुम्हाला आपोआप माहिती पडेल. ती व्यक्ती अगदी तुमच्या जवळची आहे. तुला जसं होत होतं तसंच त्या व्यक्तीलाही भ्रम होतील. त्याच्यावरून तुम्हाला कळेल ती करणी कुणी केली होती. हां, पण ती करणी कशी केली होती हे मी तुम्हाला सांगू शकतो. तुझ्यावर जी करणी झाली होती त्या करणीला येड्या चेड्याची काळी करणी असं म्हणतात. या प्रकारची करणी दुर्मिळ मानली जाते. काही ठराविक उच्चकोटीचे साधकच ही सिद्धी प्राप्त करू शकतात. यासाठी येडाई देवीच्या चेड्याची सिद्धी केली जाते. चेड्याला देवीचा मुलगा, सैनिक किंवा भक्त असं म्हणतात. 12 वर्षापर्यंत रोज रात्री एका ठराविक विधीने मंत्रजप करावा लागतो. दर अमावस्येला कोंबड्या बकऱ्याचा नैवेद्य द्यावा लागतो. असं 12 वर्षे केल्यावर तो चेडा सिद्ध होऊन त्या साधकासमोर उभा राहतो आणि त्या साधकाच्या इच्छेनुसार कार्य करतो. करणी करण्यासाठी एक बाहुली बनवली जाते आणि त्या बाहुलीत एखाद्या मृत व्यक्तीचं रक्त किंवा स्मशानातील राख मिळवली जाते आणि त्या येड्या चेड्याला आवाहन करून ती बाहुली अभिमंत्रित केली जाते. ज्या व्यक्तीच्या नावाने ती बाहुली अभिमंत्रित केली जाईल त्या व्यक्तीला बाधा होते. जर त्या बाहुलीत एखाद्या मृत स्त्रीचं रक्त भरलं जाईल तर ते मृत स्त्री त्या बाधित व्यक्तीला दिसू लागते. गुणाजी महाराज अनिलला म्हणाले, तुझ्यावर हाच प्रयोग करण्यात आला होता. एका स्त्रीचं रक्त बाहुलीत भरण्यात आलं होतं, म्हणून त्या स्त्रीचा मृतात्मा तुला छळत होता. हे कार्य येडाई देवीच्या चेड्याकरवी केलं होतं. हा चेडा येडाई देवीचा आहे म्हणून त्याला येडा चेडा म्हणतात. हा चेडा एखाद्याला वेड लावणे आणि एखाद्याला वेड लागला असेल तर त्या व्यक्तीला लागलेला वेड नष्ट करणे ही दोन्ही कार्य करतो. आता एखादा साधक त्या येडाई देवीच्या चेड्याचा सदुपयोग करतो की दुरुपयोग हे सर्वस्वी त्या साधकावर अवलंबून आहे. काही साधक पैशाच्या लोभापायी या चेड्याचा दुरुपयोग दुसऱ्यांना वेड लावण्यासाठी करतात, पण सगळेच साधक असे नसतात.
गुणाजी महाराज अनिलला म्हणाले, मी तुला पूर्ण माहिती दिली आहे. संसार सुरू करण्यापूर्वी सत्यनारायण पूजा, जागरण गोंधळ घातल्यावर आणि कुलदेव कुलदेवीचं दर्शन घेतल्यानंतर कोणत्याही येडाई देवीच्या मंदिरात तुम्ही जोडीने जा. येडाई देवीचा मानपान द्या, म्हणजे अशी वेड लागण्याची पाळी पुन्हा येणार नाही. गुणाजी महाराजांच्या सांगण्याप्रमाणे अनिलने सर्व पूजाविधी केली, येडाई देवीला मानपान दिला आणि आपल्या सुखी संसाराची सुरुवात केली. काही दिवसांनी अनिलला कळालं की त्याच्या मोठ्या काकीला वेडसरपणाचे झटके येत आहेत. अनिल समजून गेला, माझ्यावर करणी करणारं दुसरं तिसरं कुणी नसून माझी मोठी काकी आहे. आजच्या घडीला अनिलची मोठी काकी पागलखान्यात आहे. आजही तिला भ्रम होतो. ती घाबरून मोठमोठ्याने बोंबलत असते, ती आली, ती आली, ती मला आपल्यासोबत घेऊन जाईल, वाचवा मला, वाचवा, कुणीतरी माझी मदत करा. पण तिला मदत करणारं कुणीही नाही. उलट तिची अशी दशा बघून दुसरे पागल तिच्यावर खो खो हसतात. तर मित्रांनो, आज पुरतं एवढंच. आपली कथा येथे संपलेली आहे. या कथेमध्ये येड्या चेड्याची काळी करणी केल्यावर कोणकोणत्या गोष्टीचा सामना करावा लागू शकतो याचे विस्तृत वर्णन केले आहे. यासाठी अनिलची आपभीती लक्षात ठेवा. शिवाय यातून सुटण्यासाठी पांढऱ्या विद्येचंही वर्णन केलं आहे. ही हॉरर आणि सस्पेन्स थ्रिलर कथा तुम्हाला आवडली असल्यास लाईक आणि शेअर करायला लाजू नका. आपला अभिप्राय कमेंटद्वारे नक्कीच कळवा. अशाच नवनवीन सत्य भयकथा आणि काल्पनिक भयकथा ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचेल. शेवटपर्यंत कथा ऐकण्यासाठी धन्यवाद.